नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण गोड रेसिपी म्हणजे आपण आज भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. तर खूपच साध्या सोप्या पद्धतीने आणि ते भोपळ्याचे घारगे एकदम मऊसूद आणि एकदम चवीला असे भारी लागणार आहेत. चला तर पटकन आपण त्याची रेसिपी कशी आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हा भोपळा घेतलेला आहे, त्याचे असे बारीक बारीक काप केलेले आहेत. जो भोपळा घारीसाठी वापरतात तोच भोपळा इथं वापरायचा आहे. तर त्यानंतर मी हे भोपळ्याचे जे बारीक बारीक तुकडे केले ते मिक्सरमधून छान असे फिरवून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकताय. तर जेणेकरून मोठे मोठे जरी राहिले तरीसुद्धा चालतील. तर हे असे मिक्सरमधून छानसं मी फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे गूळ. तर याची माप असे आहे की भोपळा आपण मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर तो जितका होईल त्याच्या निम्मा आपण याच्यात गूळ वापरला तरी चालेल. जास्त गोड हवा असल्यास जास्त वापरू शकता. आणि त्यानंतर भोपळा आपण गुळामध्ये छान शिजवून झाल्यानंतर गॅस आपण बंद करूया. त्यानंतर मी एका परातीत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात चवीपुरतं मीठ घालून आपण जे भोपळा शिजवलेला आहे ते मिश्रण आपण याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे व्यवस्थित असं पाण्याचा वापर न करता आहे त्या मिश्रणामध्ये पीठ छान असं मळून घ्यायचं. तर त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून तुम्ही याचे छोटे छोटे पुरीसारखे गोल लाटू शकता किंवा एक मोठा गोळा घेऊन तुम्ही वाटीच्या साहाय्याने याचे गोल गोल आकारचे पाडू शकता. तर या पद्धतीने चला तर या पद्धतीने आपले हे पुऱ्या लाटून झालेले आहेत. त्यानंतर कढईत मी तेल गरम करत ठेवलेलं, तेल छान गरम झालं, मस्त आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता कसलं टम्म असं फुगलेलं आहे आपले घारगे भोपळ्याचे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व तळून घेऊया आणि एकदम मस्त असे आपले हे भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी साधी सोपी पण खूपच चवीला भारी अशी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.